घोडेगाव तालुका नेवासा येथून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 40 गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली आहे. त्यातून 16 लाख किमतीचे मुद्देमालासह आरोपीला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली आहे. नमूद आदेशान्वये श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अशोक लिपणे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, अमोल कोटकर व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत आदेशित केले. पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संकेत साळवे व रवी आल्हाट राहणार घोडेगाव तालुका नेवासा यांच्या घरासमोर इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण राहणार चांदा तालुका नेवासा व रवी आल्हाट अशांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तल करण्याकरिता निर्दयतेने विना चारा पाण्याचे डांबून ठेवले आहेत. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून पंचासमक्ष झापवाडी रोड, घोडेगाव तालुका नेवासा येथे जाऊन खात्री केली असता संकेत साळवे व रवी आल्हाट यांचे राहते घरासमोर मोकळ्या जागेमध्ये गोवंश जातीचे जनावरे निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसल्याने तेथील इसमांना ताब्यात घेत असताना एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून संकेत उर्फ सनी सुरेश साळवे वय 27 राहणार झापवाडी रोड, घोडेगाव तालुका नेवासा यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव रवी आल्हाट राहणार झापवाडी रोड, घोडेगाव असे सांगितले. ताब्यातील आरोपीकडे जनावरांचे मालकीबाबत विचारपूस करता त्याने सदरची जनावरे इर्शाद कुरेशी पूर्ण नाव माहीत नाही, शन्या कुरेशी पूर्ण नाव माहीत नाही, बाबू पठाण पूर्ण नाव माहीत नाही, तसेच फरार आरोपी तालुका नेवासा व रवी आल्हाट यांचे मालकीचे असल्याचे सांगून सदरची जनावरे ही कत्तल करण्याकरिता डांबून ठेवलेली असल्याची माहिती सांगितली. पथकाने पंचासमक्ष घटना ठिकाणावरून 16 लाख रुपये किमतीची त्यात 40 गोवंश जातीची लहान मोठी जनावरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यातील आरोपीस जप्त मुद्देमालासह सोनही पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. सदरील नमूद आरोपी विरुद्ध कॉन्स्टेबल जालिंदर मुरलीधर माने, नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस स्टेशन महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा कलम 5अ 5ब 9 सह प्राण्यांना निर्दयतेने वागविण्याचे कलम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.